सदावर्ते सारखा नालायक माणूस ज्याला मीडिया मोठं करतंय, काय बोलतो सदावर्ते, कशा पद्धतीचे हावभाव असतात? सदावर्ते म्हणजेच कायद्याचा फार मोठा अभ्यासक, बाकीचे सगळे मूर्ख आहेत का? सरकार त्याला पोचतंय का? घाणेरड्या वक्तव्याला सरकार पाठीशी घालतंय का? सदावर्ते हा फडणवीसांचा माणूस आहे का? सदावर्ते हा RSSचा माणूस आहे? सदावर्ते हा पाळलेला माणूस आहे आणि तो फक्त घाणेरडं बोलतो, विष कालवतो आणि महाराष्ट्राची अब्रू घालवतो, तरी सुद्धा त्याला त्या ठिकाणी मार्केट दिलं जातं. याच्यापेक्षा दुर्दैवी काय गोष्ट आहे? सदावर्ते ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्याचे जे हावभाव असतात, त्याच्या बायकोचे जे हावभाव असतात, अत्यंत घाणेरड्या स्वरूपाचे, शब्द सुद्धा अत्यंत इतके घाणेरडे वापरतो, म्हणजे संवैधानिक न्यायालयाची भाषा बोलणारा आणि कायद्याचा धाक दाखवणारा माणूस अत्यंत अर्वाच्य भाषेत महाराष्ट्रातल्या नेत्यांना बोलतो. कोणाला बोलतो मला त्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु सदावर्ते सरकारनं पाळलेलं पाळीव माणूस आहे एवढं मात्र आता सिद्ध झालंय. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस समाजाच्या हिताचे आंदोलन केले जातात त्यावेळेस सदावर्तेला मिरच्या झोपतात, त्याच्या बुडाखाली आग लागते. कारण काय? आरक्षणाचं आंदोलन केलं त्याला मिरच्या झोपतात, महापुरुषांची कुणी बदनामी केली आणि आपण मोर्चे किंवा बंद पुकारला त्याला मिरच्या झोंबतात, किंवा आता मराठीसाठी आंदोलन होतंय त्याला मिरच्या झोंबतात. अरे महाराष्ट्रामध्ये ज्या भाषा मातृभाषा म्हणून ओळखल्या जातात, मराठी ही जशी मातृभाषा आहे तशी इंग्रजी संवैधानिक भाषा आहे. कायद्याने त्याला संवैधानिक भाषेचा दर्जा दिलाय, म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयात सुद्धा इंग्रजी भाषेचं त्या ठिकाणी तिथली ती बोली भाषा आहे किंवा त्या भाषेवरच कारभार चालतो. तुम्ही कुठल्याही हायकोर्टात जा, तीच भाषा. आता एज्युकेशन पॉलिसी बदलल्यामुळं प्रादेशिक भाषेला सुद्धा प्राधान्य देण्यात आलं. मग हिंदी भाषा ही आलीच पाहिजे, इंग्रजी भाषा सुद्धा आपल्याला आलीच पाहिजे. सगळ्या भाषा हे आपण लहानपणापासून बोलत, लिहित आणि चर्चा करत आलोय. मग सक्ती करण्याचं गरज काय? आणि मग त्याच्यावर आंदोलनं केली तरी ह्या सदावर्तेला मिरच्या झोपतात आणि भाषा इतकी घाणेरडी वापरतो, तेही मीडिया समोर. सदावर्त्यांनी त्याच्या सोशल मीडियावर किंवा त्याच्या घरात बोंबलला तरी कुणाला काय वाईट वाटायची गरज नाही. परंतु ज्यावेळेस माध्यमं त्याच्या जवळ जातात, माध्यमांनी त्याला मोठा केलाय, माध्यमं त्याला पोचतात आणि त्याच्या अर्वाच्य भाषेला जर एखादा वकील बोलतोय असं सांगत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, वेदनादायी आहे, खेदजनक आहे आणि सदावर्तेच्या जिभेला लगाम सरकारनं घालणं गरजेचं आहे. होय, फडणवीसांचं पिल्लू जरी असलं तरी तो असंवैधानिक भाषा बोलतो, वाईट भाषा बोलतो, हे सरकारला कळालं पाहिजे. नाहीतर खुद भी डूबोगे और दूसरों को भी लेकर डूबोगे अशी परिस्थिती देवाभाऊची सुद्धा होईल आणि ह्या सदावर्तेची सुद्धा होईल. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Santosh Shinde ऑफिशियल असेल किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड असेल, तुम्ही युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि संपर्कात राहूया. घाणेरड्या व्यवस्थेच्या या सगळ्या वातावरणामध्ये चांगल्या विचारांची ज्योत जोपर्यंत पेटवणार नाही, खरा इतिहास, खरी माहिती जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी, देशहितासाठी जे जे खरं बोलावं लागेल ते ते आपल्याला बोललं पाहिजे. आज महाराष्ट्रासाठी लढायची गरज आहे. समाजातल्या वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न आपल्याला मांडायचे, ते एक सामाजिक विचारपीठ म्हणून आपण या माध्यमांकडे बघतो, म्हणून संपर्कात राहूया. युट्यूबवर असाल तर नोटिफिकेशन ऑल ठेवा, चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. सदावर्ते महाराष्ट्रामध्ये आता हिंदी सक्तीची नकोय, आम्हाला आमची मराठी भाषाच महाराष्ट्रात टिकली पाहिजे. हिंदी तसंही आम्ही लहानपणापासून बोलतोय, लिहितोय, वाचतोय, अभ्यासक्रमात तिचा वापर होतोय. आलं कुणी समोर तर हिंदीत बोलतोय, आली वेळ लिहायची तर हिंदीत लिहितो, पण तुम्ही ती सक्ती नाही करायची, तुम्ही आमच्यावर लादायचं नाही. आधुनिक पेशवाई आली नाही. एक महानगरपालिका जिंकण्यासाठी हिंदीचं महाराष्ट्रात घुसखोरीकरण झालं हे सगळ्याला माहिती आहे, पण पुळका सत्ताधाऱ्यांचा किती येतो हा सदावर्ते अक्षरशः घाणेरडा आणि वाईट मानसिकतेचा. हे मी का म्हणतोय, खरं तर त्याच्याविषयी वाईट काय चांगलं सुद्धा बोलायची इच्छा नाही, पण ज्या आविर्भावात बोलतो तो आणि त्याची सौभाग्यवती, ज्यावेळेस तो बोलतो त्यावेळेस ती त्यांचे जे हावभाव असतात, त्यांची जी मान हलवण्याची पद्धत असते, जी काही महाराष्ट्राला उचकवण्याची परिस्थिती आहे असते, अत्यंत घाणेरडी असते. आणि हे सरकारचं पिल्लू आहे. पूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा त्याच्या अगोदर असेल, गेल्या 8-10-15 वर्षापासून आरक्षणाचे आंदोलन सुरू आहेत, तरी ह्याला मिरच्या झोंबतात. हा सांगतोय मी आंबेडकरांचा अनुयायी आहे, हा सांगतोय मी संविधानाचा अभ्यासक आणि समर्थक आहे. मध्ये जय श्रीराम म्हणतो, म्हणजेच मध्येच RSSचा जय म्हणतो, मध्येच जय भीम सुद्धा म्हणतो आणि सावरकरचा पण जय म्हणतो, मध्ये जय शिवराय सुद्धा म्हणतो. हा कुणाचाच नाहीये, हा बावळट आहे, हा मूर्ख आहे, याच्या डोक्यावर परिणाम झालाय अशा पद्धतीची त्याची भाषा आहे. पण त्याची भाषा महाराष्ट्राला सहन करावी लागते, महाराष्ट्राला ऐकावी लागते, महाराष्ट्राला त्याच्याबद्दल चर्चा करावी लागते. हे माध्यम विनाकारण त्याला संधी देत आहेत. खरं तर सदावर्तेच्या वक्तव्यामुळं, भूमिकेमुळं महाराष्ट्राचं काही भलं झालंय का? अहो, हाच ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात घुसला, त्यांच्यासाठी मसीहा म्हणून पुढे आला. बिचाऱ्या ST कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस महामंडळाच्या त्या बँकेचं निवडणूक होतं, इलेक्शन होतं, त्यावेळेस कर्मचाऱ्यांनी पॅनल तयार केलं, लोकांनी कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवून निवडून दिलं. सदावर्तेंनी सांगितलं माझ्यामुळं पॅनल आला. आजपर्यंत त्या ST कर्मचाऱ्यांच्या बँकेमध्ये कधीही भ्रष्टाचार झाला नव्हता. कोट्यावधीचा भ्रष्टाचार ह्या सदावर्तेंनी केला. अक्षरशः त्या पॅनलचं वाट लागली. भविष्यात सदावर्तेची सुद्धा यात चौकशी होईल, पण त्याचा प्रत्यक्ष संबंध नसला, तो जर फक्त मास्टर माइंड असला आणि बळी त्या डायरेक्टरचा गेला तर याच्यामध्ये किती भयानक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळं कांड महाराष्ट्रात असताना सुद्धा हा मात्र धुतल्या तांदळासारखा कधी मग महाराष्ट्रातल्या नेत्यांबद्दल बोलतोय, कधीच सदावर्ते भाजपवाल्यांबद्दल तोंड उघडत नाही, भाजपवर बोलायची त्याची हिंमत होत नाही, कारण हा मुख्यमंत्र्याचा चमचा आहे. देवाभाऊचा मला तर वाटतं दलाल म्हणून सदावर्ते काम करत असावा, असेल नसेल माहित नाही, परंतु ही गोष्ट तितकीच खरी आहे. सदावर्ते बोलतो कुणाबद्दल? सदावर्ते बोलतो विरोधी पक्षाबद्दल. मग कधी उद्धव ठाकरेंवर बोलणार, कधी पवारांवर बोलणार, कधी राज ठाकरेंबद्दल बोलणार, कधी संभाजी ब्रिगेड बद्दल बोलणार. संभाजी ब्रिगेडनं सोलापूरमध्ये त्याला जो धडा शिकवला तो त्यांनी लक्षात ठेवावा, कारण आरक्षणाविषयी तो मध्ये जरांगेंबद्दल पण बोलायचा, इतकं वाईट आणि इतकं घाणेरडं बोलायचा की जसं काय संविधान फक्त याच्यासाठीच लिहिलंय आणि हाच त्याचा अभ्यासक आहे, बाकीच्यांना काय कळत नाही. पण लक्षात घ्या, महाराष्ट्रातली जनता म्हणते सदावर्ते हा मूर्ख माणूस आहे.
आणि त्याला जर विनाकारण माध्यम चॅनलवाले संधी देत असतील तर ते महाराष्ट्राची सदावर्तेच्या शब्दातून अब्रू घालवतात असं मला वाटतं. आणि सरकारनं पाळलेला हा वळू आहे. जसं विरोधकांवर फक्त चाल करून जायचं त्याच्यासाठी सोडलेल्या लोकांपैकी हा सुद्धा आहे. जसं तो सोमय्या तसाच हा. असेच वाचाळवीर विष कालवण्याचं काम करतात. यांच्यापासून महाराष्ट्रानं खरं तर काहीतरी बोध घेतला पाहिजे. आणि जिथं जिथं माध्यमाचे लोक ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात आहेत, सदावर्तेवर माध्यमांनी बहिष्कार घातल्याशिवाय त्याचं थोबाड बंद होणार नाही आणि त्याची ती घाणेरडी भाषा महाराष्ट्रातल्या लोकांना आवडत नाही. एवढं सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलो होतो. ज्यांना लाडका वाटतो त्यांनी घ्यावं त्याला जवळ, पण ज्यांना तो घाणेरडा वाटतो त्यांनी समजून घेतलं पाहिजे की हा कुणाचा माणूस आहे. मी म्हणतोय ते खरंय की नाही बांधवांनो? अशी घाणेरडी भाषा इतकी महाराष्ट्राच्या हिताचे जर आंदोलन होत असतील, सरकारच्या विरोधात होत असतील, याला मिरच्या झोंबायची काय गरज आहे? मी म्हणतोय ते खरंय की खोटं आहे? तुमच्या सुद्धा मनात सदावर्तेबद्दल काय मत आहे हे नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.